जीवन जगत असताना माणसाने नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, देवानं जन्म आम्हाला देवाचं भजन करण्याकरता दिलाय, गावाच्या कुटाळक्या करण्याकरता नाही. एकमेकांनी एकमेकावर प्रेम केलं पाहिजे हो. जीवनाची सूत्र जर समजून घेतली ना, जीवन जगण्याचा आनंद वेगळा आहे. जीवनामध्ये माणसानं हा जन्म आम्हाला परत मिळणार नाही एवढं फक्त ध्यानात धरायचं. आणि जीवन इतकं गोड आहे, ते हसून जगता आलं पाहिजे हो माणसाला. हा, ते माणसाला कळत नाही ना. आयुष्याला वन्स मोर नाहीये, हे जीवन आम्हाला परत परत मिळणार नाहीये. भरपूर आनंद घ्या, जगाला प्रेम द्या. कोण कधी जाईल सांगता येईल का हो? माणसं सारखी नुसती तोंड वाकडी. हा, कीर्तनात बसले तरी बरेच लोकांचे चेहरे फ्रेश नाही बुवा.
फोडिली गोवरी तैसे दिसे तोंडावरी, तैसे दिसे तोंडावरी, तैसे दिसे तोंडावरी.
तोंडावरी वरी तोंडावरी
फोडिली गोवरी तैसे दिसे तोंडावरी, तैसे दिसे तोंडावरी, तैसे दिसे तोंडावरी, तैसे दिसे तोंडावरी, तैसे तोंडावरी.
फोडिली गोवरी तैसी दिसे तोंडावरी. हा, अशी माणसे काही. म्हणून जीवन इतकं गोड आहे, त्या जीवनाचा आनंद माणसाने घेतला पाहिजे हो. जीवन जगताना काही माणसांनी सूत्र लक्षात धरली पाहिजे. जी माणसं आपली टाळाटाळ करतात ना, जी माणसं आपला द्वेष करतात, जी आपली मत्सर करतात ना, त्या माणसांना कधीच कवटाळायचं नाही. जी माणसं आपल्याला जीव लावतात, जी माणसं आपल्यावर प्रेम करतात ना, त्यांची साथ आयुष्यभर सोडायची नाही हो. काही माणसं नीतीनं जीवन जगतात, एकमेकावरती प्रेम करतात, भगवान परमात्मा सुद्धा अशा लोकांची प्रगती थांबू शकत नाही. काही माणसं दुसऱ्या माणसाला आनंद देतात, भगवान परमात्मा त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद भरभरून देतो. काही माणसं उठल्यापासून दुसऱ्या लोकांना दुःख देतात नाना भाऊ, भगवान परमात्मा त्यांना आयुष्यभर दुःखच देतो. म्हणून जीवन जगताना माणसांना नेहमी कडू निंबासारखं कडू जगावं, पण गुणकारी जगावं. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो हो. म्हणून शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद ज्याच्यामध्ये असते ना, तो खरा कर्तृत्ववान आहे. आपलं आयुष्य, आपला वेळ, आपलं आयुष्य घडवण्यामध्ये वेळ खर्च करा, म्हणजे इतरांच्या आयुष्यामध्ये डोकायला आपल्याला वेळ मिळणार नाही. ही सूत्र माणसांनी नेहमी लक्षामध्ये धरली पाहिजे. जीवन इतकं गोड आहे, इतकं गोड आहे, एकमेकावरती प्रेम करत चला. कोण कधी जाईल सांगता येणार नाही हो, कोण कधी जाईल सांगता येणार नाही.
दुसऱ्याच्या काड्या जो दिवसभर करत बसतो ना, त्याला स्वतःच्या घरात कवडीची सुद्धा किंमत नसते. म्हणून लोकांच्या काड्या करायपेक्षा पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याला शरण जा, बस तोच आपल्याला या जीवनामध्ये आपला जीवन सखा होऊ शकतोय. म्हणून त्याचं स्मरण करा. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो हो. आणि तेच तुकोबाराय आम्हाला या अभंगाच्या द्वारे सांगतात की आपल्या हिताच्या ठिकाणी जागा करायला तुकोबाराय सांगतात. संतांनी नेहमी आम्हाला जागा केलंय हो. काकड्यामध्ये सांगितलं बघा, उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या.
उठा जागे वारे आता,
वा वा.
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. उठा
जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या, जन्माच्या.
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. जन्माच्या व्यथा जर आम्हाला चुकवायच्या असेल तर पंढरीश पांडुरंग परमात्म्याला आम्हाला शरण जावं लागणार आहे. हे जाग करायला आम्हाला संत सांगतात. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलत या संतांचा आम्हाला गोड उपदेश.
आता जागा आता जागा आता जागा रे भाईनो जागा, आता जागा जागा आता जागा, आता जागा रे भाईनो जागा,
वा वा.
आता जागा आता जागा
आता जागा
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा आता
आता जागा जागा आता जागा आता जागा रे बाईनो जागा.
हो चोरांनी चला नाडोनी भागा, चोरांनी चला नाडोनी भागा, आता जागा जागा आता जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा आता जागा, आता जागा रे बाईनो
वा वा. म्हणून संत आम्हाला जाग राहायचं शिकवतात. आम्ही जाग संसारामध्ये राहतो फक्त. आम्ही राहतो कुठं जाग? संसारामध्ये. प्रपंचामध्ये आम्ही जाग आहे, परमार्थामध्ये आम्ही झोपलेलो आहे. म्हणून संतांची गरज आहे आम्हाला परमार्थामध्ये जाग करण्याकरता. तो संतांचा गोड उपदेश आहे. म्हणून आपल्या हिताच्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो जागा राहतो ना, जगद्गुरु तुकोबाराय त्याला धन्यता देत नाही, त्याच्या आई वडिलाला धन्यता देतात. अभंगाचं पहिलं चरण.
आपलिया हिता जसे जगता, आपलिया हिता जसे जगता, आपलिया हिता जसे जगता, आपलिया हिता जसे जगता,
आपुलिया हिता जसे जगता, आपुलिया हिता जसे जगता, आपुलिया हिता जसे जगता, आपुलिया हिता जसे जगता,
आपलिया हिता जसे जगता, आपलिया हिता जसे जगता, आपलिया हिता जसे जगता, आपलिया हिता जसे जगता,
आपुलिया हिता जसे जगता, आपुलिया हिता जसे जगता, आपुलिया हिता जसे जगता, आपुलिया हिता जसे जगता.
वा वा, क्या बात है.
माता पिता तयाचिया,
माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया,
वा वा वा,
माता पिता तयाची
माता पिता तयाची,
कोणी पुत्र होते सात्विक, कोणी पुत्र होते सात्विक, कोणी पुत्र होते सात्विक, कोणी पुत्र होते सात्विक.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपलं हित ज्यानं ओळखलंय, आपल्या हिताच्या ठिकाणी जो जागा झालाय ना, जगद्गुरु तुकोबाराय त्याला धन्यता देत नाही, तर त्याला निर्माण करणाऱ्या आई वडिलाला धन्यता देतात. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. काशी क्षेत्रामध्ये कबीरदास महाराज म्हणून जन्माला आले. उठलं की सारखं देवाचं भजन, देवाचं भजन, देवाचं भजन. पांडुरंग परमात्म्याच्या त्या देवघरामध्ये जाऊन बसले की कबीरदासांना देवाचं भजन चालू करावं. सात वर्षाचा कमाल नावाचं लेकरू आहे त्यांचं, भजन चालू झालंय. हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे. देवाचं भजन चालू आहे, डोळ्यातून अश्रूच्या धारा कबीर महाराजांच्या चालू आहे. आणि तितक्यात एक पत्र कबीरदास महाराजांना आलं. आणि जसं पत्र कबीर महाराजांनी वाचलं ना, तसं डोळ्यातून अश्रूच्या धारा चालू झाल्या. हो, डसा डसा रडायला लागले आमचे कबीर महाराज. पत्राकडे बघताय, पांडुरंग परमात्म्याच्या त्या छोट्याशा मूर्तीकडे बघतायत, आणि कबीरदास महाराजांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा चालू झाल्या. आणि तितक्या सहा सात वर्षाचं लेकरू ज्याचं नाव कमाल आहे, त्याचं झोपलेलं होतं, त्यानं आपल्या बापाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा बघितल्या आणि बापाजवळ आलं हो. आणि बापाजवळ येऊन म्हणायला लागलं, बाबा संत या जगामध्ये कधी रडत नसतात हो, संतांचा जन्म जगाचे अश्रू पुसण्याकरता आहे. बाबा तुम्ही संत आहात ना, मग का रडतात हो, सांगा ना का रडतात? त्यावेळेस बापाने सांगितलं, कमाल हे पत्र आलंय रे पत्र. काय बाबा त्या पत्रामध्ये? त्या पत्रामध्ये मजकूर लिहिलाय, पंढरपुरामधून नामदेव महाराज शंभर वारकरी घेऊन आपल्या काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला येत आहे रे. म्हटले हो बाबा आनंदाची गोष्ट आहे. म्हटले नुसतं येत नाही, ते भोजन करता येत आहे म्हटले आपल्याकडं.
कमाल म्हटलं काय अडचण आहे बाबा, शंभर वारकऱ्यांचं जेवण बनवायचं ना. म्हटले ती तर अडचण आहे. म्हटले किराणदाराकडून वाणी बाबा कोण आपण किराणा घेऊन येऊ ना बाबा. म्हटले कमाला पंधरा दिवसापासून आपल्या पोटाची खळगी भरलेली नाही रे, पंधरा दिवसापासून आपल्या घरामधली चूल पेटलेली नाही आहे, एक वर्षापासून वाणी बाबाची उधारी आपण चुकवलेली नाहीये, तो कसा देईन आपल्याला. म्हटले बाबा संतांचा जन्म या करताय, जगाच्या उद्धाराकरता संतांचा जन्म आहे ना बाबा. तुम्ही सांगताय, तुम्ही सांगितलंय मला, संताची ये पायी खर्चावे शरीर, संताची ये पायी खर्चावे शरीर, संताची ये पायी. बाबा तुम्ही सांगितलंय मला का संतांच्या चरणावर आपलं जन्म खर्चावा, शरीर खर्चावा बाबा, मग काय अडचणी सांगा ना. म्हटले कमाला एक वर्षापासून उधारी दिली नाही रे त्या वाणी बाबाची. म्हटले देत नाही ना तो, आपण वाणी बाबाची तर चोरी करू. म्हटले जर शंभर वारकरी पांडुरंग परमात्म्याचे निष्ठावान वारकरी जर बिगर जेवता पंढरपुरामध्ये गेले ना तर ते पाप माझ्या डोक्यावर राहील असं कबीरदास महाराज म्हणतात. सात आठ वर्षाचं लेकरू सांगते बाबा काळजी करू नका, आज रात्री जाऊन त्या वाण्याचं आपण किराणा दुकान फोडू आणि लागेल तेवढं सामान घेऊन येऊ. म्हटले दोघांचा प्लॅन ठरला. कबीरदास महाराजांनी हातामध्ये झोळी घेतली आहे आणि त्या वाणी बाबाच्या किराणा दुकानाकडे आले. किराणा दुकानदार तसा त्या अंधारामध्ये झोपलेला होता बाजीवर. कमालानं स्वतःच्या हातानं त्या किराणा दुकानदाराची दुकान फोडली आहे. कबीरदास महाराजांनी जेवढं धान्य लागेल, जेवढा किराणा लागेल ना तेवढा त्या झोळीमध्ये घेतला आणि आपल्या घराकडे निघाले हो. बघा प्रसंग डोळ्यासमोर आठवा. मी का सांगतोय, जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे ना त्याच्याबद्दल सांगतोय. माणसं संसारामध्ये जागे राहतात, प्रपंचामध्ये जागे राहतात, पण परमार्थामध्ये माणसं झोपलेले आहे. हे कबीरदास महाराज सांगतात, बगलेमध्ये झोळी टांगली आहे, अन्नधान्य घेतलंय, किराणा घेतलाय, जेवढं जेवढं सामान लागलं तेवढं त्या झोळीमध्ये त्या कबीरदास महाराजांनी घेतलं आणि निघाले. आणि मागं कमाल होता, सात आठ वर्षाचं लेकरू, शंभर फुटाचं दोघांमध्ये अंतर आहे. आणि तेवढ्या त्या कमालाच्या लक्षात आलं, बाबा आरामशीर आपल्या घरामध्ये एवढं धान्य किराणा घेऊन जा म्हटले. मी त्या वाणी बाबाला सांगतो ना, आठवण करून देतो ना. कमाल म्हणायला लागला बापाला, बाबा चोरी करणं पाप आहे, पण सांगून करणे चोरी करणं पाप नाही बाबा. चोरी करणं पाप आहे, पण सांगून चोरी करणं त्याला पाप लागत नाही. पा असा चोर आहे का तुमच्याकडे? कमाल सांगायला लागला, त्या अंधाराच्या त्या बाजीवरती तो वाणी बाबा झोपलाय. शंभर फुटाच्या अंतरावरती बाप उभा आहे आणि कमालानं त्या वाणी बाबाला आवाज दिला, हो वाणी बाबा, तुमचं दुकान फोडलं आम्ही, दुकान दुकान फोडलंय बाबा तुमचं. आणि दुकान फोडल्यावर कोणी गप बसतं का? धाडशिरी उठला दुकानदार आणि आवाजाच्या दिशेनं पळाला आणि हात धरला त्या सात आठ वर्षाच्या कमालाचा. कमाल धरलाय. शंभर फुटावरच्या कबीरदास महाराजांनी आपलं लेकरू बघितलं आणि ढसा ढसा पांडुरंग परमात्म्याकडे बघून रडायला लागला. ओ देवा, अरे निष्ठावान भक्त आहे तुझा मी, शंभर वारकरी जेवावे म्हणून माझ्या लेकरानं वाण्याचं दुकान पडलंय, फोडलंय आणि आता या वाणी बाबांना त्याला धरलंय हो. जर का उद्या गावामध्ये कळलं कमालानं कबीरदास महाराजांनी चोरी केली, सगळं गाव आमच्या अंगावर थुकेलो. शंभर वारकरी नामदेव महाराजांबरोबर आलेले येणारे, हे शंभर वारकरी आमच्याकडे पाहून थुकतील आणि बिगर जेवता आमच्या घरून निघून जातील आणि सगळं पाप माझ्या डोक्यावर येईल. म्हणून आमचा कबीरदास महाराज डसा डसा रडायला लागला. रडते कबीरदास. एका बाजूला कमाल सांगतोय, बाबा अजिबात घाबरू नका. घट्ट धरलंय वाणी बाबांना त्या कमालाला. कमाल सोडण्याचा प्रयत्न करतोय पण घट्ट पकडलंय त्या वाण्यानं, सोडत नाहीये. शेवटी नाविलाज झाला. आमचे कबीरदास महाराज रडायला लागले. म्हणलं जर उद्या सगळ्या गावामध्ये चर्चा कळली तर सगळे लोक माझ्या अंगावर थुकतील, म्हणून डसा डसा रडताय. हे बघितलं आपल्या कमालानं, आठ वर्षाच्या लेकरानं बघितलं. म्हणले बाबा काळजी करू नका हो, काळजी करू नका, आपल्या घरामध्ये जा, दरवाजाच्या पाठीमागं जा आणि त्याच्यामध्ये एक म्याने, त्या म्यानेमध्ये मी तलवार ठेवली आहे, तेवढी तलवार घेऊन या आणि तलवारीनं माझं मुंडकं उघडवा हो. हा कमाल आहे आठ वर्षाचा, तो आपल्या परमार्थाच्या ठिकाणी जागा आहे. आवाज दिला बापाला. शेवटी एकुलता एक लेकरू, काय करावं समजत नाही हो, काय करावं समजत नाही. शेवटी मोठ्या जड अंतकरणानं कबीरदास महाराज गेले, घरामध्ये गेले. घरामध्ये गेल्यानंतर दरवाजाच्या पाठीमागं म्यान होती, म्यानेतली तलवार काढली आणि ज्या ठिकाणी कमालाला पकडलं होतं ना वाणी बाबानं, त्या अंधारामध्ये आले आणि एकुलत्या एका लेकराला स्वतःच्या छातीला बिलगलं आणि डसा डसा तो बाप रडायला लागला हो. लेकरू सांगते बघा, कबीरदास महाराजांना काळजी आहे, शंभर वारकरी बिगर जेवता जाणार आहे आणि कमालाला सुद्धा तीच काळजी आहे का शंभर वारकरी आमच्या घरून निर्मुखी जाणार आहे. म्हणून त्यांना सांगितलं, बापा बाबा काळजी करू नका, माझं मुंडकं उडवा आणि मुंडकं घरी घेऊन जा आणि धडीद पडू द्या. बापानं मागचा पुढचा विचार केला नाही, स्वतःच्या हातातील तलवारीनं सनशिरी त्या कमालाचं मुंडकं उडवलं, धाड शिरी ते धड खाली पडलं, हातामध्ये शिर घेतलं आणि कबीरदास महाराज आपल्या घरामध्ये आले. बायकोनं हे सगळं बघितलं हो दृश्य. एकुलता एक लेकरू पोटाचा गोळा आहे, नऊ महिने नऊ दिवस ज्या लेकराला आपल्या पोटामध्ये वाढवलं ना, त्याचाच बापानं मुंडकं उडवलं. या बायकोला वाईट वाटलं, पण शेवटी एका वारकऱ्याची बायको होती, ती म्हटली शंभर वारकरी जर उपवासी गेले तर माझ्या पांडुरंग परमात्म्याला राग येईल आणि आम्हाला पाप लागेल. म्हणून ती बायको सुद्धा शांत बसली हो, शांत बसली ती. दुसऱ्या दिवसाचा विषय, सगळं अन्नधान्य शिजवल्या गेलं, प्रसाद तयार झाला. प्रसाद तयार झाल्यानंतर शंभर वारकरी आले आणि वारकरी आल्यानंतर मोठ्या आनंदानं कबीरदास महाराजांची बायको त्या वारकऱ्यांना वाढायला लागली. आणि तेवढ्यात नामदेव महाराजांना आठवण झाली. म्हटले कबीर महाराज, मागच्या वर्षी ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस सहा वर्षाचा लेकरू कमाल आम्हाला वाढत होतो हो, ते नेमकं कुठं गेलं? हा प्रश्न नामदेव महाराजांनी विचारला. आणि विचारल्यानंतर शेवटी आईचं काळीजे, लेकुराचे हित वाही माऊलीच्या चित्ताईसी कळवळ याची जाती करी लाभावी न प्रीती. आणि ती आई हुंदके देऊन रडायला लागली. नामदेव महाराज ताटावून उठले, त्या आईजवळ गेले, म्हटले का रडता आई? आणि मग त्या आईनं सगळा वृत्तांत सांगितला. शंभर वारकरी निर्मुख जातील म्हणून माझ्या कमालानं स्वतःचं शिर उडून घेतलंय. हा प्रसंग शंभर वारकऱ्यांनी ऐकला आणि पांडुरंग परमात्म्याला आवाज दिला. पांडुरंग विठ्ठला माय बापा विठ्ठला, तुळसी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूपदाव विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला माय बापा विठ्ठला. पांडुरंग परमात्म्यानं विठेवर हा आवाज ऐकला वारकऱ्यांचा, विठेवर उडी मारली आणि काशी क्षेत्रामध्ये जाऊन कबीरदास महाराजांचं ते आठ वर्षाचं लेकरू जिवंत केलं. आणि जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा राहिला, जो कमाल, त्याला माहिती होतं आपलं हित कशामध्ये आहे, म्हणून स्वतःचं मुंडकं उडवलं. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय कमालाला धन्यवाद देत नाही, त्याच्या आई बापाला धन्यवाद देतात. धन्य माता पिता तयाची या विठ्ठला.
विठ्ठला
हो का हो तुकोबाराय, नेमकं आईलाच धन्यता का? नेमकं आई धन्य माता पिता तयाची, नेमकं आईला का धन्यवाद सांगा ना. त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, आई घराचं मांगल्य आहे तर बाप घराचं अस्तित्व आहे. आई महत्वाची आहे. शास्त्राने सुद्धा सांगितलंय, मातृदेव भव मग पितृदेव भव, अतिथी देव आचार्य, हे नंतर सांगितले. आणि संतांनी सुद्धा तेच वर्णन केलंय, धन्य माता पिता तयाची या. आई आई जगामध्ये फार महत्वाची आहे. ज्याच्या जीवनातून आई निघून गेली ना त्याचा मायेचा सागर संपला हो. बघा, आपण सगळी शेतकरी मंडळी आहोत. साधकांनी तुकोबारायांना प्रश्न केला, नेमकं आईच अगोदर का घेतली? त्यावेळेस तुकोबारायांनी सांगितलं, आपण सगळे शेतकरी मंडळी आहोत. आपण जर बांधावरून शेतावर जर फिरायला गेलो ना, तर कधी तुम्ही विंचवी बघितली का? विंचू विंचू आता दिसत नाही तो. हम्म त्याची नांगी अशी बारीक असती, पण त्याचं विष एवढं जहरीलं असतं ना.
जो माणूस कधी आयुष्यात नाचला नाही, हम्म जसं डीजेच्या तालावर माणसं नाचतात ना, तसा त्या विंचवाना ठाका दिला का माणसं नाचायला लागतात. आता ते दिसत नाही. त्या बांधावून जर आपण चाललो तर बांधावून चालता चालता बघा, निरीक्षण करा, त्या विंचवीच्या खांद्यावर अंगावर सहा सात तिचे लहान लहान पिल्ल असतात. पण भगवान परमात्म्यानं त्या विंचवीवर एवढा अन्याय केलाय का तिला दूध दिलं नाही. कासवाला सुद्धा दूध नाहीये, पण कासवाला नजर दिली. कासवाची आणि पिल्लाची नजरा नजर झाली का त्या कासवाच्या पिल्लांचं पोट भरतं, पण विंचवीला तेवढं सुद्धा दिलं नाही. मग ती पिल्ल भूक लागली का त्या आईला चावा घेतात. बघा, पिल्लांना भूक लागली का त्या, त्या विंचवीला चावा घेतात. मग ती विंचू काय करतो, त्या पिल्लांना खाली पाडतो. परत अनास असा आयासाने ती मुलं प्रयत्न करतात, आईच्या खांद्यावर बसतात आणि भूक लागली म्हणून आईलाच कुरतडून कुरतडून मारून टाकतात. स्वतःच्या लेकराकरता स्वतःचं बलिदान देते, म्हणून धन्य माता पिता तयाची. विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
हो हो हो.